आयुष्य जगत असताना प्रत्येक वेळी आपल्याला प्रश्न पडतो की आपलं वागणं कसं असावं. बऱ्याच वेळा आपण चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो, परंतु समोरच्याला प्रत्येक वेळेस ती भाषा किंवा ते वागणं देखील खपत नाही किंवा पटत नाही. यावर काय विचार आहे किंवा यावर कसं वागावं? आपण आपलं चांगलं कर्म करत राहून त्याप्रमाणे वागावं, भलेही समोरच्याला काही वाटू दे. प्रत्येक वेळेस समोरच्याला जे हवं आहे ते आपण देऊच असं नाही. आणि जर आपण तो देण्याचा अतोनात प्रयत्न करत असू तर एक वेळ अशीही येऊ शकते की समोरच्याच्या आशा आकांक्षा आपल्याकडून खूप प्रमाणात वाढलेल्या असतात आणि मग बऱ्याच वेळा आपण त्या इच्छा आकांक्षा समोरच्याच्या योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात पूर्ण करू शकत नाहीत आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला नात्यांमध्ये किंवा आपल्या वागण्यांमध्ये, स्वभावामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. अशा वेळेला सर्वात चांगलं वागणं काय असावं, तर आपण ह्या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्याला झेपल तेवढं चांगलं आपण वागलं तरी देखील चालतं. यासाठी काय, तर आपल्या मनामध्ये परमेश्वराचा नेहमीच वास ठेवावा. संत तुकाराम महाराज म्हणतात, वसवावे घर देव बरे निरंतर, संग आसनी शयनी घडे भोजन गमनी, संकल्प विकल्प मावळुनी पुण्यपाप, तुका म्हणे काळ अवघा गोविंद सुकळ. संत तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात की आपल्या मनाच्या देहात, मनाच्या गाभाऱ्यामध्ये आपण परमेश्वरालाच नेहमी वसवलं पाहिजे. याचा फायदा काय होईल की परमेश्वर नेहमीच आपल्यासोबत राहील. आपण झोपताना, उठताना, बसताना, जेवताना, कोणत्याही वेळेला आपण फिरताना देखील परमेश्वर आपल्यासोबत असेल. आणि ही भावनाच खूप मोठी आहे की परमेश्वर प्रत्येक वेळेस आपल्यासोबत राहतो. त्यामुळे आपल्याकडून कोणत्या चुकाही होणार नाहीत आणि जरी चुका होण्याचा संभव असेल तरी आपलं मन, आपलं सत्सद्बुद्धी योग्य वेळी त्या गोष्टीची आपल्याला जाणीव करून देईल आणि मग आपल्याला मात्र त्या गोष्टीपासून मुक्त करेल. संकल्प विकल्प मावळून पुण्यपाप म्हणजेच काय, तर आपल्या मनातील सर्व संकल्प विकल्प हे दूर होऊन जातील आणि आपलं सर्व पुण्य आणि पाप हे मावळून जाईल आणि नेहमीच चांगलं कसं वागावं, चांगलं कसं राहावं हीच भावना आपल्या मनामध्ये निरंतर टिकून राहील. तुका म्हणे काळ अवघा गोविंद सुकाळ, म्हणजे पूर्ण काळच आपला आयुष्याचा हा सुकाळ होऊन जाईल. गोविंदाचं, परमेश्वराचं नामस्मरण जे आपल्या मनामध्ये राहील, वास राहील, त्या मानाने आपण जगताना प्रत्येक क्षणी आनंदाने, पूर्णपणे आनंद विभोर होऊन जगू. अशा प्रकारचं जर आयुष्य असेल तर कशाचीच आपल्याला तमा बाळगायची आवश्यकता नाही. कोणाला वाईट वाटेल किंवा चांगलं वाटेल ही भावनाच मनामध्ये न ठेवता जर आपण अशा प्रकारचं आचरण ठेवलं तर खरंच आपल्याला आत्मिक शांती लाभते. या आत्मिक शांतीचं समाधान आपल्याला इतर आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये देखील सदाकाळ चिरकाळ टिकून राहतं आणि जेणेकरून आपला हा संकल्प विकल्पाचा काळ मावळून, पुण्य पापाचा काळ मावळून आपण एक इच्छित आपल्याला जे ध्येय असतं त्या मार्गाने आपण गमन करत राहतो आणि आयुष्य हे सुंदर आणि खूप छान सुकर बनत जातो. कारण याच्यामध्ये हेवादेवाच कोणाचा राहत नाही. आपण आणि परमेश्वर म्हणजे आपल्यातला आनंद आणि ह्या सृष्टीतला परमानंद हे एकरूप होऊन जातात आणि तेच आपल्याला आयुष्यभर सुखसंपत्ती आणि शांती प्रदान करतात. जय जय रामकृष्ण हरी.